Omsairam मंडळी, मी rupesh bare तुमचं स्वागत करतो तुमच्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Samajanya Palikadchi Goshta. मंडळी, आजच्या समजण्यापलीकडच्या गोष्टीमध्ये आपण ऐकणार आहोत की कसा होता श्री swamisamarth आणि श्री साईबाबा यांचा पेहराव, त्यांची शरीरयष्टी आणि ते कसे दिसायचे ह्याबद्दल. मंडळी, साईबाबा आणि श्री swamisamarth हे दोघेही सुवर्णकांतीचे तेजपुंज असे भव्य पुरुष होते. दोघांचा रंग केळीच्या गाभ्याप्रमाणे गोरा होता. बाबांची उंची 5 ते 5.5 फूट होती, पण त्यांचा सहवास लाभलेल्या भक्तांच्या म्हणण्याप्रमाणे ते कधी कधी अतिशय उंच वाटायचे. त्यांच्या उजव्या खांद्यावर तीळ होता. तसेच त्यांच्या मस्तकावर छोटेसे तेंगुळ होते, जे शिवलिंगाप्रमाणे दिसत असे. त्यातून दिव्य तेज देखील बाहेर पडत असे. ज्यावेळी बाबांची दाढी कटिंग करण्यासाठी नाभिक द्वारकामाईत येत असे तेव्हा, तसेच बाबा जेव्हा स्नानाला बसत असत तेव्हा sai भक्त मेघा सहित अनेक भक्तांनी हा चमत्कार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला होता. त्यामुळे बाबांच्या माथ्यावर शिवलिंग आहे अशी सर्वांची श्रद्धा होती. त्यामुळे ते बाबांच्या मस्तकाची बेलपत्रांनी शिवलिंगाप्रमाणे पूजा करत असत. स्वामींची उंची साधारणतः 6 फुटापेक्षा जास्त होती. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत लांब होते, कान मोठे होते, नाक सरळ होते, पोट गणपती बाप्पाप्रमाणे मोठं होतं. जेव्हा ते अक्कलकोटच्या राजवाड्यात प्रवेश करत असत तेव्हा राजवाड्याच्या प्रवेशद्वारावर 6 ते 6.5 फुटावर एक गणपतीची मूर्ती लावलेली होती. आत शिरताना स्वामी त्या मूर्तीला सहज हात लावून मेरा गण्या असं म्हणत आणि आतमध्ये प्रवेश करत. त्यांच्याकडे एक घोडा होता. त्यावर बसल्यानंतर त्यांचे पाय अक्षरशः जमिनीला टेकत असत. त्यांच्या बरोबर चालणे म्हणजे सामान्य लोकांचे पळणेच होते. समर्थांना आणि बाबांना सेवेदरम्यान स्पर्श करणाऱ्या भक्तांच्या सांगण्याप्रमाणे त्यांचे चरण हे कमळाप्रमाणे कोमल होते. त्यांचे डोळे तेजस्वी आणि करुणापूर्ण होते. त्यामुळे ते मानव देहधारी ईश्वरच आहेत याची सर्वांना खात्री पटत असे. मंडळी, साईंच्या पेहरावाबद्दल सांगायचं झालं तर सुरुवातीला लहानपणापासूनच साईबाबांनी डोक्यावर केस वाढवले होते. त्यांनी कधीही डोके मुंडले नव्हते. पण नंतर नंतर बाबा डोक्यावर केस ठेवत नसत. ते लांब बाह्याची कफनी घालत असत. त्यांच्याकडे एक पांढऱ्या रंगाचा कापडाचा तुकडा होता. त्यांनी ते त्यांचे डोके बांधत असत. डाव्या बाजूला एक गाठ ठेवत असत. त्यांच्याकडे एक लंगोट, टीनचं भांडं, आसनासाठी एक पोत्याचा तुकडा, एक सतका आणि चिलीम एवढ्याच वस्तू वापरण्यासाठी होत्या. बाबांनी घातलेली कफनी ही खडबडीत कापडाची असायची. भक्त बाबांना जुने आणि फाटलेली कफनी बदलण्यास सांगत असत, पण ते त्याला नकार देत. तेव्हा तात्या बाबांच्या अगदी जवळ जायचे आणि कफनीच्या छिद्रामध्ये बोटे घालून ती फाडून टाकायचे, जेणेकरून ती आणखीन मोठी व्हायची. त्यामुळे कफनी दुरुस्त करणे पूर्णपणे अशक्य व्हायचे. त्यानंतर मग बाबा जुनी आणि फाटलेली कफनी बदलत असत. कधी शक्यतो कापड व्यापारी काशीनाथ शिंपी यांना कफनी शिवून आणायला सांगत असत. काशीनाथ जेव्हा ती आणायचे तेव्हा बाबा त्यांना नेहमीप्रमाणे जास्त पैसे द्यायचे. बाबा जुनी आणि फाटलेली कफनी धुनीत टाकून द्यायचे. साधारणपणे जेव्हा जेव्हा बाबा नवीन कफनी घालायचे तेव्हा ते मशिदीत येणाऱ्या गरीब फकीर आणि इतर साधूंना देखील नवीन कफनी वाटायचे. मंडळी, समर्थांच्या पेहरावाबद्दल सांगायचं झालं तर महाराज कधी कधी लंगोटा लावीत, भापकेदार करवती काठीची किंवा जरी काठीची भगवी छाटी अंगावर घेत, कधी कधी मोठ्या थाटाने शेलेही पांघरत किंवा कफनीही परिधान करत.
डोक्यावर मोठं टोपरं म्हणजे कानटोपी असे. गळ्यात स्फटिकांच्या माळा व कपाळावर भव्य चंदनाचा टिळा असे. स्वामींचे अंतरंगी भक्त गोपाळबुवा केळकर समर्थांचं वर्णन करताना म्हणतात, ओम रक्तांग रक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवदन कंता टोपीच्या माला दंड कमंडलुधर कंट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य पालक विश्वनायक भक्तवत्सल कलयुगे श्री swamisamarth अवतारधारक पाही माम. तर मंडळी, श्री swamisamarth आणि श्री साईबाबा सदेह असताना या दोन्ही ब्रह्मांड नायकांचं दर्शन त्यांच्या भाग्यवान भक्तांना होत असे. तुमच्याकडे काही नवीन माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या समजण्यापलीकडच्या गोष्टीमध्ये. Omsairam.